नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तर आज बनवत आहे चिकन ग्रेव्हीची भाजी. तर यासाठी मी एक कांदा कट करून घेतला, एक टोमॅटो कट करून घेतला. त्यानंतर सुकं खोबरं आहे ते एक वाटीतलं अर्धी वाटी मी घेतलं कट करून. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात कांदा, खोबरं, टोमॅटो आणि कोथिंबीर हे वाटण करून घेतलं. त्यानंतर एक किलो चिकन आहे ते धुवून स्वच्छ घेतलं. त्यामध्ये दोन चम्मच टाकले मी अद्रक लसूण पेस्ट, हळद टाकली, चार चम्मच दही टाकलं, मीठ टाकलं आणि मिक्स करून मॅरिनेट करायला ठेवलं. त्यानंतर कढईमध्ये चार चम्मच तेल घेतलं. त्यानंतर तेजपत्ता टाकला, वाटण टाकून घेतलं, जिरे पावडर टाकली एक चम्मच, धने पावडर दोन चम्मच टाकले, चार चम्मच घरचा मसाला टाकला, एक चम्मच अद्रक लसूण पेस्ट टाकली, कढीपत्ता टाकला आणि मॅरिनेट केलेलं चिकन आहे ते घालून घेतलं, पाणी टाकलं, एक बटाटा कट करून तोही यामध्ये घालून घेतला, मीठ घातलं आणि बारीक गॅसवर शिजत ठेवलं आणि थोड्या वेळाने बघितलं जरा. त्यानंतर त्यामध्ये टाकला चिकन मसाला, दोन चम्मच इतका मी चक चिकन मसाला टाकला, कोथिंबीर टाकली आणि बारीक गॅसवरती शिजत ठेवलं. त्यानंतर कसुरी मेथी घालून घेतली, थोडीशी कोथिंबीर घातली. अगदी बारीक गॅसवरती वीस ते पंचवीस मिनटात इतकं सुंदर चिकन तयार होतं. तर याप्रमाणे नक्की बनवून बघा, खूप टेस्टी झालेले हे चिकन आणि अगदी सोपी रेसिपी आहे, काहीच कठीण नाही आहे. तर नक्की एकदा बनवून बघा. चलो.